नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. काळ आला होता पण वेळ नव्हती ही म्हण आज आनेवाडी टोल नाक्यानजीक असलेल्या विरमाडे गावामध्ये प्रत्यक्ष अनुभवायला मिळाली. मुंबई IIT येथील 32 विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल आज चाळकेवाडी येथील एका विंड फार्मवरती निघाली होती. वाटेमध्ये अचानक त्यांच्या ट्रॅव्हल्सनं पेट घेतला. या झालेल्या दुर्दैवी अपघातामध्ये विद्यार्थ्यांचं मोठ्या स्वरूपातील नुकसान झालेलं आहे. सुदैवाने त्यांची कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या अपघातामुळं निश्चितच राष्ट्रीय महामार्गावरती पुन्हा एकदा वाहनं पेट घेण्याच्या घटना घडत असल्याचं अधोरेखित होत असताना या संदर्भात संबंधित विभागानं सतर्क राहणं हे अत्यंत महत्त्वाचं असल्याचं अधोरेखित होत आहे. वातावरणीय बदलाच्या अनुषंगानं उन्हाची दाहकता मोठ्या स्वरूपात आपल्याला जाणवत असताना आज आनेवाडी टोलनाक्यानजीक एका ट्रॅव्हल्सनं अचानक पेट घेतल्यामुळं मोठी दुर्घटना टळलेली आहे. वास्तविक स्वरूपात या अपघातामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे. मुंबई IIT येथील 32 विद्यार्थी सातारा चाळकेवाडी येथील एका विंड फार्मवरती त्यांच्या शैक्षणिक पर्यटनासाठी आणि कामकाजासंदर्भात ते आलेले होते. या ठिकाणी येत असताना आनेवाडी टोलनाक्यानजीक अचानकरित्या त्यांच्या ट्रॅव्हल्सनी पेट घ्यायला सुरुवात केली. विशेषतः यामध्ये संपूर्ण ट्रॅव्हल्स जळून खाक झाली आहे. या ट्रॅव्हल्सचे चारही टायर आगीमध्ये भस्मसात झाले. इतकंच नव्हे तर आगीमुळं या ट्रॅव्हल्समधील सर्व सीट्स हे जळून नष्ट झाल्याचं पाहायला मिळालं. इतक्या भीषण स्वरूपामध्ये ही आग लागली कशी हा संशोधनाचा विषय आहे. सातारा शहरामध्ये राष्ट्रीय महामार्गावरती विविध स्वरूपामध्ये STच्या बसेस असतील, त्याचबरोबर ट्रॅव्हल्स पेटण्याच्या घटना यामध्ये सातत्याने वाढ होत आहे. विशेष करून या वाहनांना नेमकं त्यांचा मेंटेनन्स आहे की नाही, त्या गाड्या सुयोग्य आहेत की नाही हे तपासण्याचं दायित्व नेमकं आहे तरी कोणाचं, हा खरं तर प्रश्न आहे. कोणत्याही स्वरूपात वाहनांची तपासणी न करता होत असलेला प्रवास हा जीवघेणा ठरू शकतो. दुर्दैवाने या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र मुंबई IIT येथील या 32 विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. काहींचे लॅपटॉप, मोबाईल, त्यांनी परिधान केलेलं जॅकेट अशा विविध स्वरूपातील वस्तू, मौल्यवान वस्तू या आगीमध्ये जळून खाक झाल्या आहेत. याची भरपाई आता त्यांना मिळणार का हा खरं तर प्रश्न आहे. एकूणच या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच भुईंज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश गर्जे आपल्या पथकासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. राष्ट्रीय महामार्ग अपघाताच्या अनुषंगानं तात्काळ या ठिकाणी भुईंज तसेच किसनवीर कारखान्याचा अग्निशामक दल पाचारण करण्यात आला. यांच्या माध्यमातून येथील आग, या ट्रॅव्हलला लागलेली आग आटोक्यात आणण्यात आली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या 32 विद्यार्थ्यांच्या चीज वस्तू सोबत आणलेल्या बऱ्याच गोष्टी या जळून खाक झाल्याची प्राथमिक माहिती आहे. एकूण नुकसानीचा आकडा हा पंचनामा झाल्यानंतर समोर येणार आहे. या दुर्दैवी अपघाताची नोंद भुईंज या पोलीस ठाण्यामध्ये झालेली आहे. वस्तुस्थिती पाहिली असता शहरामधील वातावरणाचा बदललेला कल पाहता या उन्हाळ्यामध्ये, या उन्हाच्या तीव्रतेमध्ये वाहनांना अचानक स्वरूपात पेट घेण्याच्या घटना सातत्याने घडत आहेत. या संदर्भात वाहन चालकांनी तसेच प्रवाशांनी देखील आपली काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं झालं आहे. मी संबंधित प्रशासन असेल, संबंधित RTO विभाग असेल, त्याचबरोबर प्रदूषण महामंडळ असेल आणि एकूणच स्वतः वाहन चालक असेल, या सर्वांना विनंती करतो की आपली वाहन प्रवास करताना ते सुस्थितीत आहे का, त्याचा मेंटेनन्स आपण केलं आहे का, त्या वाहनाचा फिटनेस सुयोग्य आहे का, याची सर्वस्व खातरजमा करूनच आपलं वाहन प्रवासासाठी रस्त्यावरती उतरावं. अन्यथा याचा परिणाम हा कोणाच्या तरी कुटुंबियावरती घाला घालणं, त्यांच्या कुटुंब आयुष्य उद्ध्वस्त करण्यापर्यंत पोहोचू शकतो, असंच मी या निमित्तानं सांगू शकतो.